आता ही मुद्द्यांची लढाई आहे. पुण्यामधला वाहतूक कोंडीचा मुद्दा हा खूप महत्वाचा आहे आणि
5 वर्षापूर्वी या पुणे शहरात एकही बस नवीन रस्त्यावरती आली नाही, सार्वजनिक वाहतूक. आमच्या काळात 1500 नवीन बसेस आम्ही आणल्या. मी स्वतः संचालक होतो.
वाहतुकीचा मुद्दा आपण पाहतो. हा DPR मेट्रोचा काँग्रेसच्या काळामध्ये मंजूर झाला होता असं रवींद्र धंगेकर तुमचे प्रतिस्पर्धी काँग्रेसचे उमेदवार म्हणताय आणि महापालिकेत तुमचे मित्र पण होते.
हास्यास्पद आहे, हास्यास्पद आहे, हास्यास्पद आहे.
अंमली पदार्थाचा विळखा या पुण्यनगरीला पडला.
पण हे काय आज घडलं का? आज घडलं फक्त.
23 गावं पुणे महापालिकेमध्ये सामील झाली, पण त्यांच्या पाण्याचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणावर आहे. हाच प्रॉब्लेम मला तुम्हाला विचारायचा की नगरसेवकाचे प्रश्न आमदाराला, आमदाराचे प्रश्न खासदाराला विचारले जातात, हे सगळ्या ठिकाणी होत असतं.
सांगतो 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 सांगतो. हे मला असं वाटतं की हा हे सगळं स्वाभाविक आहे, मी काही नाकारत नाही, जबाबदारी पण आहे.
मी मनोज भोयर, मॅक्स महाराष्ट्रावर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत पुणे लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ. खूप स्वागत आहे आपलं मॅक्स महाराष्ट्रावर. आता ही मुद्द्यांची लढाई आहे, मुद्द्यांवर राहणार असं साधारणतः दिसतं. पुण्यामधला वाहतूक कोंडीचा मुद्दा हा खूप महत्वाचा आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपलं काय विजन असणार आहे?
हे बघा, हे वास्तव आहे की आमच्यात थोडंसं मागच्या काही दिवसात, काही वर्षात पुणे वाढलं, 60 लाख लोकसंख्येवरती गेलं, विस्तार वाढला. स्वाभाविक आहे, जेव्हा एखादं मोठं शहर वाढतं त्या शहराच्या मूलभूत ज्या काही सुविधा आहेत, ज्या नागरी समस्या आहेत त्याच्यावरती ताण नक्की येतो. म्हणजे नागरी समस्या वाढतात, मूलभूत सुविधावरती ताण वाढतो, हे स्वाभाविक होतं. आणि म्हणून याच्यासाठी गेल्या काही वर्षात 5 वर्ष महापालिका म्हणून आम्ही सत्ताधारी म्हणून काम करताना खूप काम केलं. तुम्हाला सांगतो की गेल्या 5 वर्षापूर्वी या पुणे शहरात एकही बस नवीन रस्त्यावरती आली नाही, सार्वजनिक वाहतूक व्यवस्थित. आमच्या काळात 1500 नवीन बसेस आम्ही आणल्या. मी स्वतः संचालक होतो, मी महापौर होतो या शहराचा. आणि मी तुम्हाला सांगतो की आम्ही जवळपास 1500 नवीन ई बसेस, इलेक्ट्रिक बसेस रस्त्यावरती आणल्या. आज मेट्रो सुरू झाली. पुढच्या काळात या शहराची वाहतुकीची कायमची समस्या सोडवण्यासाठी आम्हाला मेट्रो आणि PMPML हे इंटिग्रेट आम्ही करणार आहोत. यांचं एकत्रितपणे काम कसं चालेल, शेवटच्या माणसाला मेट्रोचा वापर कसा करता येईल, बसचा वापर कसा करता येईल, जेणेकरून तो गाडी रस्त्यावर काढणार नाही, याचा विचार आम्ही आता करतोय. आणि त्या दृष्टीनं भविष्यात मेट्रोचं विस्तारीकरण करणं असेल, बसेसची संख्या वाढवणं असेल, शहरातले काही महत्त्वाच्या जे काही मिसिंग लिंक्स आहेत, मिसिंग लिंक त्या ओपन करणे असेल, म्हणजे त्याच्यामध्ये काही DP रस्ते बंद असतील, काही पूल नव्यानं करणं असेल, काही ग्रेड सेपरेटर असतील, याच्यावरती सगळं एकत्रित ट्रॅफिकचा संदर्भातला एक प्लॅन तयार करून त्याच्यावरती आम्ही 100% काम करून या सगळ्या गोष्टीचा त्याच्यामध्ये अंतर्भाव असेल.
बरं, मेट्रो जेव्हा सुरू झाली तेव्हा असं म्हटलं जात होतं की पुणेकरांना मेट्रोची गरज नाही, पण बरेचदा असं असतं की त्यावेळेला तितकी गरज नसते, पण कालांतराने त्याची गरज खूप भासते. वाहतुकीचा मुद्दा आपण पाहतो. हा DPR मेट्रोचा काँग्रेसच्या काळामध्ये मंजूर झाला होता असं रवींद्र धंगेकर तुमचे प्रतिस्पर्धी काँग्रेसचे उमेदवार म्हणतायत आणि महापालिकेत तुमचे मित्र पण होते.
हे खरं तर हास्यास्पद आहे, हास्यास्पद आहे, हास्यास्पद आहे. आणि ते खरं तर पुणेकरांना माहिती आहे ना. आता हे काय केलं, कोणी केलं, कसला DPR?
या देशातलं हे वास्तव आहे की ज्या काळात काँग्रेस सत्तेत होती, या महापालिकेत होती, राज्यात होती, देशात होती, काही झालं नाही. पुण्याच्या 25-50 वर्षाचा पुढचा विचार करून काही गोष्टी करणं आवश्यक होतं. वाहतुकीच्या समस्या आपण आत्ता बोललो, ही का आज आहे काय? मागच्या 2-4 वर्षात वाहतुकीची समस्या निर्माण होती का? ती दूरदृष्टी नाही, ती राजकीय इच्छाशक्ती नाही, आणि म्हणून आज पुण्याची काही वाहतुकीची अवस्था झाली या लोकांनी केली. 5 वर्ष आम्ही सत्तेत होतो, आम्ही त्याच्यावरती काम केलं. ती समस्या हळूहळू कमी करण्याकडं आम्ही आता त्याचा आमचा अजेंडा तो आहे. आम्ही पुढचं 50 वर्षाचा विचार करून आता काम करतोय. मला असं वाटतं की 40-40 मला वाटतं की इतके मोठे प्रोजेक्ट जेव्हा होतात ना, काँग्रेसच्या काळात फक्त भूमिपूजन व्हायची, 40-50 वर्ष कधी उद्घाटनच झाली नाही. कसला DPR घेऊन बसला हो? मोदी सरकार असं आहे की मोदीजींनी पुण्याच्या मेट्रोचं भूमिपूजन केलं आणि उद्घाटनही त्यांनी केलं. आता हे कुठून आले त्याच्यात? मला असं वाटतं पुणेकरांना माहिती आहे, पुणेकर हे चांगलं ओळखतात. आणि बरं त्याच्यात बोलायलाच काय नाही. आम्ही केलं, आता काय केलं दाखव बाबा, माझ्याकडे सगळं सांगायला आहे की कुणी काय काय केलं, कसं केलं, क्रमवारी काय, कधी आलं, कोणी केलं, मान्यता कुठे दिली, DPR कोणी केले, त्याला बजेट कुठून आलं, काय आलं, याच्यावर एक 5 मिनिटं सुद्धा नाही बोलता येणार कोणाला.
आपण पाहिलं की पुण्यात मतदारांची संख्या, तरुण मतदारांची संख्या खूप वाढते आहे आणि इलेक्शन कमिशनच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सुद्धा हा आकडा पुढे आला होता की नवमतदारांची, खास करून तरुण मतदारांची संख्या खूप मोठी आहे. आणि तुम्हाला लक्षात येत असेल की गेल्या काही महिन्यांमध्ये अंमली पदार्थाचा विळखा या पुण्यनगरीला पडला असं चित्र निर्माण झालं. वेगवेगळ्या फॅक्टरीजमधनं तयार झालेला माल इथे आला, इथून तो पुढे गेला, काही माणसांना अटक झाली. हे चित्र खूप भयावह आहे. जर तरुणाईच अंमली पदार्थाच्या विळख्यात जर सापडली तर या देशाचं भविष्य कसं निर्माण होईल?
मला असं वाटतं की कुठल्याही शहराला, pune सोडा, देशातल्या कुठल्याही शहरासाठी, कुठल्याही गावासाठी हे चांगलं नाहीच आहे, हे अत्यंत भयानक आहे. त्याच्यावरती आम्ही पण काम करतोय. मी तर राज्य सरकारचं अभिनंदन करेन, म्हणजे राज्यातल्या गृह खात्याचं अभिनंदन करेन की त्यांनी हे शोधून काढलं. मला असं वाटतं की ते आपण फोकसच नाही होत की त्यांनी शोधून काढलं, आज भविष्यात किती मोठं नुकसान झालं असतं. या लोकांनी ते शोधून काढलं, ते बाहेर आलं, आता त्याच्यावरती 100% याचा अर्थ ती यंत्रणा काम करत होती, त्यांनी पकडलं ते. तर मला असं वाटतं की पुढच्या काळामध्ये या सगळ्या गोष्टीवर निश्चितपणे काम केलं पाहिजे, आम्ही ते स्वीकारलं पाहिजे. लोकप्रतिनिधीमध्ये आमची पण जबाबदारी आहे. त्यामुळे या शहराचं शेवटी एक मोठं शहर आहे या देशातलं, ज्याचं नाव लौकिक आहे, आमची एक वेगळी संस्कृती आहे, एक pune शहराचा इतिहास आहे, त्याला छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी म्हटलं जातं, याला सांस्कृतिक राजधानी म्हटलं जातं, विद्येचं माहेरघर म्हटलं जातं.
बरोबर.
त्यामुळे मला असं वाटतं आमच्या ह्या जे परंपरा आहे, आमची संस्कृती, आमचं नाव आहे, हे आम्हाला जपलंच पाहिजे आणि या गोष्टीला आळा बसला पाहिजे. या गोष्टी 100% याचा बंदोबस्त झाला पाहिजे, हीच आमची सुद्धा भावना आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये वेगळी भावना असण्याचं कारण नाही. त्यामुळे या शहरातला कायदा सुव्यवस्था, या शहरातली गुन्हेगारी हे तर कायम आमच्या अजेंड्यावरती आहे.
पण गुन्हेगारी प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढली. विधानसभेत तो मुद्दा इतका गाजला.
नाही असं नसतं, सांगतो
तुमच्या महायुतीमध्ये अजितदादा पवारांनी सुद्धा तो मुद्दा वारंवार मांडला.
मी तुम्हाला सांगतो मी तुम्हाला की हे काही हे बघा, याच्यावरती मी तुम्हाला सांगतो, शेवटी ही समाजव्यवस्थेमध्ये ह्या अशा काही घटना घडतात, त्या झाल्या नाही पाहिजेत, त्याच्यावरती 100% कंट्रोल पाहिजे.
काय म्हणजे नेमकं काय झालं असावं, काय कारण असावं त्याचं?
पण हे काय आज घडलं का?
आज घडलं फक्त, कधीपासून काही ना काही चालूच आहे ना. पुण्यातलं काय किती उदाहरणं देऊ मी तुम्हाला, यांच्या काळात काय काय झालं. आता जर्मन बेकरीचा बॉम्बस्फोट कोणाच्या काळात झाला? मग तो काय शेवटी कसं आहे, समाजावरती आलेली ही सगळी संकटं जी आहेत ती त्याच्यात राजकारण आणू नये, ती सगळ्यांनी एकत्रितपणे सोडवली पाहिजे. त्याला कुठं राजकीय ब्लेम कोणीच आम्ही नाही केलं पाहिजे, त्यांनी केलं. हा, एकत्रितपणे याच्यावरती काम करणं हे त्याच्यावरती सोल्युशन, आणि ते आम्ही करणारच आहे. आम्हाला ह्याच्यात राजकारण करायचं नाही, पण या शहरातला कायदा सुव्यवस्था, या शहरातले प्रश्न, नागरी प्रश्न याच्यावरती आमचं फोकस आहे. आम्ही खूप काम करतोय. बघा, एक लक्षात घ्या, आता हे आपण बोलतोय, दुसरी बाजू आहे ना, दुसरी बाजू ही आहे की पुणे हे देशातील सर्वोत्तम राहण्याचं शहर आहे. सातत्याने गेले 5 वर्षात देशामध्ये पहिला आणि दुसरा क्रमांक पुण्याचा येतो. हे सुद्धा मांडलं पाहिजे ना की हे शहर सर्वोत्तम का, तर इथं शिक्षण आहे, इथं संस्कृती आहे, इथं सांस्कृतिक वारसा आहे, या शहरात कायदा सुव्यवस्था चांगला दिसतोय. हे सगळ्या गोष्टी धरूनच विचार केला जातो ना. या शहरातला नोकरी, या शहरातला व्यवसाय, याला मिळणारं तिथं काही जे काही सपोर्ट आहे किंवा हे शेवटी या सगळ्या गोष्टीचा विचारच केला जातो ना. त्यामुळे गेल्या 5 वर्षात पुणे शहर हे देशातील राहण्याचं सर्वोत्तम शहर म्हणून जे काही केलं नाव आहे ते सुद्धा बोललं पाहिजे.
पण त्याच्यासमोरची हा बरोबर आहे, म्हणजे आहे सिनियर सिटीजनसाठी पुणे ओळखलं जायचं, साहित्य संस्कृतीचं माहेरघर आहे, त्यानंतर पुण्यातला गणेशोत्सव जागतिक दर्जाचा आहे.
आव्हान आहेत ना, आहेत ना, 100% आहे ना, सगळं आहेच का, तसंच आहे, तसंच आहे, आहेच ना,
पण या सगळ्या परिप्रेक्ष्यातनं आपण पुण्याकडे पाहत असले तरी पुण्यासमोरची आव्हानं तितकीच मोठी आहे आणि तुम्हाला खासदार झाल्यानंतर तुम्हाला मात्र त्यांच्याकडे गांभीर्यानं पाहावं लागेल याची जाणीव तुम्हाला आहे.
100%, 100%, 100%, 100%
ही खूप चांगली गोष्ट आहे असं मला वाटतं. आता प्रदूषणाचा मुद्दा या वाहतूक कोंडीतनंच निर्माण झाला आणि मोदी सरकारची भूमिका ही ग्रीन एनर्जी, नितीन गडकरी सातत्यानं त्याबद्दल बोलत असतात. या प्रदूषणाचा विळखा सुद्धा पुण्याला आणि पुण्याच्या आजूबाजूच्या परिसराला बसलेला आहे.
नाही, याच्यावरती मी तुम्हाला सांगतो, 5 वर्ष महापालिकेत सत्ताधारी म्हणून आम्ही याच्यावरती खूप फोकस केला, याच्यावरती काम केलं. आज पुणे शहराच्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेमध्ये तुम्हाला सांगतो 100% बसेस सगळ्या डिझेलच्या होत्या. आज आम्ही कमी करत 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 अगदी 10%वर 5%वरती बसेस आहेत फक्त, त्यासुद्धा आता काढणार आहे आम्ही, त्यासुद्धा काढल्यात. मागच्या 5 वर्षात तुम्हाला सांगतो 1500 बसेस आम्ही नवीन आणल्या. त्या कुठल्या आणल्या? त्या ई बसेस आणल्या, त्या CNGच्या बसेस आणल्या. म्हणजे आम्ही त्याच्यावर काम करतोय. EVवरती आम्ही काम करतोय, इलेक्ट्रिक व्हेकल्सवरती आम्ही याच्यावरती काम करतोय. महापालिकेने ते धोरण स्वीकारलं, त्याच्यावरती आम्ही काम करतोय. मी तुम्हाला सांगतो, ब्लूमबर्ग नावाची अमेरिकेची एक संस्था आहे आणि त्यांनी देशातल्या आणि जगातल्या टॉप शहरांच्या यादीमध्ये जे काही 600 शहरांनी सहभाग घेतला त्याच्यामध्ये पुणे शहर 50वं आलं की जे EVवरती काम करते. आज कोविडच्या काळामध्ये एक वेगळं इनिशिएटिव्ह घेऊन एखादा काही प्रकल्प किंवा एखादं काही ते धोरण घेतलं आणि तुम्ही खूप चांगलं शहराच्या हिताचं काम करताय, असा म्हणून त्याचा उल्लेख झाला. जगातल्या पहिल्या 50 शहरामध्ये पुणे हे इलेक्ट्रिक व्हेकलवरती काम करणारं शहर आहे आणि म्हणून त्याच्यावरती आम्हाला जगात 50वं स्थान आम्हाला 600 म्हणजे त्याच्या जगातली टॉप शहर होती, त्याच्यामध्ये सगळी न्यूयॉर्क होतं, लंडन होतं, अशा याच्यामध्ये पहिल्या 50मध्ये आम्ही आलो. म्हणजे आम्ही काम करतोय. हे 5 वर्ष आम्ही जी केली या पुण्याच्या 50 वर्षाचा विचार करून आम्ही काम केलं आणि त्यामुळे पुढच्या काळात या शहराचं पर्यावरण, त्याचा समतोल राखणं, या शहराचा विकास गतीने होणं हे सुद्धा आमचं ध्येय आहे. त्यामुळे पर्यावरण आणि विकास हे दोन्ही गोष्टी एकात एक हातात घालून काम करणं यासाठी आमचा काही अजेंडा आहे, तो आम्ही काम करतो.
बऱ्याचदा काय होतं, लोकसभा उमेदवाराला स्थानिक मुद्द्यांचा तर सामना करावा लागतो, पण राष्ट्रीय मुद्द्यांवर ही निवडणूक लढवली जायला पाहिजे, धोरणात्मक मुद्द्यावरती असं अपेक्षित असताना बेरोजगारी आणि महागाई हे दोन मुद्दे खास करून या लोकसभा निवडणुकीमध्ये चर्चेत आहे. तुमचा काय दृष्टिकोन आहे?
मला असं वाटतं की तुम्ही हा प्रश्न मी राजकीय कार्यकर्ता म्हणून किंवा उमेदवार म्हणून मला विचारण्यापेक्षा सर्वसामान्य माणसाला सुद्धा विचारला पाहिजे. मी याचं उत्तर असं देईन की बघा, आज मोदीजींच्या सरकारनं आज 31 लाख कोटी रुपये थेट सर्वसामान्य गरिबाच्या अकाउंटला जमा केले. काँग्रेसच्या काळात काँग्रेसचे प्रधानमंत्री राजीव गांधी असं म्हणायचे की एखाद्या सरकारी योजनेतला आम्ही 1 रुपया जर दिला केंद्रातनं तर प्रत्यक्ष जो माणूस जो लाभार्थी त्याला 15 पैसे मिळायचे. हे त्यांचं वक्तव्य, आम्ही नाही कोणी बोललो. आज काय बघा, आज 31 लाख कोटी रुपये थेट सर्वसामान्य माणसाच्या अकाउंटमध्ये जमा झाले. पुणेसारख्या शहरात 2.5 लाख लाभार्थी आहेत. जनधन योजना असेल, आयुष्यमान भारत असेल, सुकन्या योजना असेल, आमची उज्ज्वला गॅस योजना असेल, किती योजनांची नाव की जर सर्वसामान्य माणसाचा विचार केला तो आज समाधानी आहे, तो आशावादी आहे की आज आमचा विचार केला मोदीजींनी केला, भविष्यात या देशाचा विचार, या देशातल्या गरिबीचा जो काही हे उच्चाटन असेल, सर्वसामान्य माणसाचं आयुष्य सुखकर करण्याचं काम, जीवन सुखकर करण्याचं काम हे फक्त मोदी सरकारच करू शकतं. त्यामुळे मला असं वाटतं की हे सगळं पाहता आज या देशातला सर्वसामान्य माणूस मोदीजींकडं आशेने पाहतो. कारण असं आहे की पहिला त्यांनी अनुभव घेतला
23 गावं पुणे महापालिकेमध्ये सामील झाली, पण त्यांच्या पाण्याचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणावर आहे, त्याच्यासाठीचं काही नियोजन?
नाही. आता महानगरपालिका म्हणून वेगळं कार्यक्षेत्र येतं, pune loksabha म्हणून तुमचं सांगतो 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 हे मला असं वाटतं की हा हे सगळं स्वाभाविक आहे, मी काही नाकारत नाही, जबाबदारी पण आहे आपली ती.
बरोबर, पण हाच प्रॉब्लेम मला तुम्हाला विचारायचा की नगरसेवकाचे प्रश्न आमदाराला, आमदाराचे प्रश्न खासदाराला विचारले जातात, हे सगळ्या ठिकाणी होत असतं.
मी जरी पुणे शहर म्हणून लोकसभा म्हणून जरी मी उमेदवार असेल, भविष्यात मला काम करायचं असेल तरीसुद्धा मला असं वाटतं की आम्ही याच्यात एक चांगला उपाय असा केला की 24 तास 24/7 जी पाण्याची योजना आहे ती शहरामध्ये आता कार्यान्वित टप्प्याटप्प्याने होते. काही झोनचं उद्घाटनही झालं, काही झोनमध्ये चालूही झालं 24 तास पाणी मीटरचं काम. मला असं वाटतं की त्याच्यामध्ये काम करताना आम्ही 23 गावं महापालिकेची आली, हाच प्रकल्प आम्ही 23 गावांमध्ये सुद्धा राबवत आहे. त्याचा DPR आला, त्याची मान्यता झाली, त्याला बजेटही पडलं आहे आणि त्यामुळे या 23 गावातल्या पाण्याच्या प्रश्नावर सुद्धा आम्ही काम करतोय. 23 गावं कुठल्या लोकसभेत आहेत याच्यापेक्षाही ते हे पुणे शहराचा भाग आहे असं आम्ही मानतो आणि त्यामुळे त्याची पण जबाबदारी आमचीच आहे. त्यामुळे त्याच्यावरती सुद्धा 24/7 या पाणी पुरवठ्याच्या योजनेमध्ये सुद्धा या 23 गावांचा आम्ही समावेश केला आहे. आम्ही असतानाच केला आहे. आता प्रशासक हे गेले 1.5-2 वर्ष, पण आता त्याच्यावरती कामही सुरू झालं. म्हणजे आम्ही घेतलेल्या निर्णयावरती आता काम चालू झालं आहे, आम्ही त्याचं सुरुवात केली. त्यामुळे तोही आमच्या अजेंड्याचा विषय आहे. या शहरात 24 तास 24/7 पाणी पुरवठा योजनेच्या माध्यमातून खूप चांगल्या प्रकारे पाण्याची बचत होणार. आज आम्ही 18 TMC पाणी उचलतो, पण प्रत्यक्षामध्ये 35 ते 40% तर लिकेजेस आहे, पाणी चोरी आहे, अनेक गोष्टीत 25% पाणीच जातं वाया, वितरण व्यवस्थेतला दोष आहे, हे सगळं आता सुधारते. 1800 किलोमीटरचे नवीन लाईन टाकल्या, 85 पाण्याच्या टाक्या बांधतोय आम्ही, जवळजवळ 80% प्रोजेक्ट आता प्रगतीपथावरती आहे. त्यामुळे ज्यावेळेला हा प्रोजेक्ट पूर्ण होईल, तुम्हाला मी सांगतो 3 ते 4 TMC पाणी वाचणार आहे. आणि मग आम्हाला या बाकीच्या गावांसाठी आणि भविष्याचा विचार करून पुण्यासाठी आम्हाला पुढच्या काही वर्षात पाण्याचा प्रश्नच नाही राहणार, हे मी तुम्हाला आज खात्रीनं सांगतो. तोपर्यंत सुद्धा आम्ही गप्प नाही बसणार आहे ना, अजून पुढच्या 50 वर्षाचा विचार करायचा आम्हाला आमच्या शहराचा. त्यामुळे मुळशी धरणातनं पाणी आणता येईल का आणि काय करता येईल का, स्वतःचं धरण बांधता येईल, अशा अनेक गोष्टीचा विचार आम्ही पुढच्या काळात करतोय.
पण एक मात्र आपल्याला मान्य करावं लागेल की पुणे विस्तारलं, पुण्याची लोकसंख्या वाढली, पुण्यात येणाऱ्यांची संख्या वाढली महाराष्ट्रातनं, देशातनं, आणि त्याच्यामुळे पुण्यातल्या समस्या दिवसेंदिवस बिकट होत चालल्या. पण तुम्हाला असं वाटतं की यापूर्वी भलेही तुमचं सरकार असेल, तुमचे खासदार आमदार असतील किंवा काँग्रेसचे असतील, इतर पक्षांचे असतील, पण त्यांनी त्या दृष्टिकोनातून पावलं उचलली नाहीत, एक हा मुद्दा. आणि दुसरा म्हणजे नगरसेवक पदावर काम केलं असताना, महापौर पदावरती काम केलं असताना तुम्हाला इथल्या समस्याची जाणीव होती, तुमचा अभ्यास होत गेला आणि मग तुम्ही खासदार उद्या व्हाल तर तुम्हाला त्या समस्या सोडवताना कदाचित त्या सगळ्या गुंतागुंतीच्या विषयाचा अभ्यास झालेला असेल आणि त्याचा कदाचित फायदा होऊ शकतो.
हे बघा, आम्ही मागच्या 5 वर्षात महापालिकेत सत्तेत आलो, केंद्रामध्ये किंवा राज्यात 10 वर्ष झाली आम्हाला. पण त्याच्यापूर्वी कोण होतं? महापालिकेत तेच होते, राज्यात तेच होते, देशातही तेच होते, काँग्रेस. पण मग त्यांनी या शहराचा आज जे आपण पाहतो काही प्रश्न समोर नव्याने येतात, कालच नाही ना झाले. वाहतुकीचा प्रश्न आपण बोललो म्हणजे आज नाही झालं ना, त्यावेळेला यांनी दृष्टिकोन नाही ठेवला, त्यावेळेला त्यांची राजकीय इच्छाशक्ती नव्हती, त्याचा परिणाम आज आपण भोगतोय. पण याचा आम्ही विचार नाही, आम्ही राजकीय टीका सोडून देऊ. आम्ही आता गेल्या 5 वर्षात 10 वर्षात जे काम केलं ते या शहराचा विचार केला, प्रगतशील एक विकास आणि वेगानं विकास, समतोल विकास कसा करता येईल हा विचार आम्ही केला. मला असं वाटतं त्याच्यावरती खूप कामं झाली, मी सांगायला लागलो तर वेळ जाईल, इतकी कामं पुण्यात आम्ही केली. बघा, एकच उदाहरण देतो, पुण्यासारख्या शहरात आज 2200 मेट्रिक टन कचरा रोजचा जनरेट होतो. 2200 metric ton. आपण छोटे छोटे शहरांचा विचार करतो, त्यांची उदाहरणं देतो, पण पुण्यासारख्या शहरात 60 लाख लोकसंख्या आहे, 2200 मेट्रिक टन कचरा रोजचा जनरेट होतो.
आज आम्ही इतके प्रकल्प उभे केले, आज तुम्हाला सांगतो 1 किलोसुद्धा कचरा पुण्याचा डंप होत नाही. ही आमची उपलब्धी आहे 5 वर्षात. हे आम्ही काम केलं. 15 लाख मेट्रिक टन कचरा पडून होता, आज डंप केलेला होता उरुळी देवाची आणि फुरसुंगीला, त्याच्यावरती बायोमायनिंगची प्रक्रिया आम्ही केली. आज तुम्हाला सांगतो 3 ते 4 लाख मेट्रिक टन कचरा फक्त शिल्लक आहे. ही दूरदृष्टी लागते. अजूनही आमचे प्रोजेक्ट, आता मी तुम्हाला सांगतो भविष्यात अजून जरी 500-1000 मेट्रिक टन कचरा वाढला तरी त्याच्यासाठीचे प्रकल्पाची नियोजन आम्ही करून ठेवलं आहे. हा आम्ही विचार केला 5 वर्षात, हे मागं नाही झालं, हे झालंच नाही. पण ठीक आहे, आम्हाला त्याच्यात जायचं नाही. आम्ही काय करणार आहे आता सांगतोय, तर आम्ही पुढच्या 50 वर्षात असं काही विचार करून ठेवला आहे, असं काही काम आम्हाला करायचं आहे की देशातलं सर्वोत्तम शहर आम्ही पुण्याला करणार.
खूप धन्यवाद मुरलीधर मोहोळजी, अत्यंत विस्तारानं तुम्ही प्रश्नांची उत्तरं दिली आणि वेळही दिला मॅक्स महाराष्ट्र.
धन्यवाद. ये नमस्कार, नमस्कार, नमस्कार.